हे बघा, तर इतकं हे आम्ही ना उतरून खाली आलेलो आहोत. ते शोधायला खूप वेळ जातो, म्हणजे अगदी रानावनामध्ये. ही आहे निसर्गाची किमया. काढा पानं सगळे. हा बघा जरा पाण्याचा खरपूस अशा मस्त अशा फ्राय करून झालेल्या आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आम्ही दोघंजणं, मी आणि कुणालचे बाबा, इथे जरा चाललो आहे, रानात चालवलं आहे जरा, इथे जवळच, लांब नाही जायचं आहे. त्या गोवेलच्या पानांच्या की नाही वड्या करायच्या आहेत. म्हणजे गोवेल म्हणून बघा एक वेल येते. मागे तुम्हाला एकदा दोनदा मी दाखवलं होतं, मागे म्हणजे गेल्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी. आता वेल रुजली तर असणारच, पण ती खूप अशी शोधावी लागते. त्याच्यामुळे आम्ही आता सकाळी सकाळी निघालो. म्हटलं मिळाली वेल ती तर म्हटलं आणूया, नाहीतर मग काही नाही. असं वड्या खूप छान बनतात त्याच्या. बघूया. आणि इथे आहे एक दोन चार ठिकाणी आहे, जिथे आम्हाला माहिती आहे ना तिथे फक्त आम्ही जातो. कारण आता रानबिन कसं वाढायला सुरुवात झालेली आहे ना, त्याच्यामुळे रानामध्ये घुसायची आता हिंमत नाही करायची, चान्स नाही घ्यायचा असं. हे बघा, हां किती बघा आता रान वाढायला सुरुवात झालेली आहे. हां, तेरा तेरा बोलतात ना, जंगली. आपल्या इथे पण आलेलं आहे आड्यामध्ये. आपल्या आपली केळीची रोपं आहेत ना, तिथे आलेलं आहे. तुम्हाला मी दाखवी ना. ह्याची काही कमी नाही आता, पण एवढंच की ह्याला कशी खाद असते रे. हा हिरवा देठ आहे ना, हां हे बघा हिरवा देठ आहे ना, त्याला भरपूर खाद असते.
आज तर दोघांना असते.
नाही पण ह्याला जास्त असते, हिरव्या देठाला जास्त असते आणि काळा देठ असतो ना त्याला कमी असते, असं आहे ते. त्याच्यामुळे अळूची भाजी करायची म्हटलं का थोडंसं जरा लक्ष देऊन बघायचं, देठ बघायचं, देठ काय ते.
तोडून घ्यायचे.
तर ही बघा, ही मोठी मोठी पानं आहेत ना, ती सगळी शोधतोय आम्ही. शोधावं खूप लागतं. काही काही रानभाज्या अशा आहेत ज्या पटकन आपल्याला मिळतात, पण काही काही अशा दुर्मिळ असतात त्या खूप फिरून फिरून शोधाव्या लागतात. बघू आता मिळालं तर आपलं नशीब, नाहीतर मग दुसरीकडे कुठेतरी बघावं लागेल असं. तर दरवर्षी आम्ही ना ह्या साईडला देतो, इथे होती एक वेल, आता बघतोय शोधून मिळते का. जंगल कसं आता हे होत चाललं ना, वाढत वाढत चाललं. इथे बघूया, इथे ती पानं कशी वेगळी असतात ते आपल्याला लगेच माहिती पडतात. त्यांचा रंग, परत पानावरची डिझाईन असते ना, ती बघून लगेच आपल्याला माहिती पडतं की ही तीच गोवेलचीच वेल आहे म्हणून. बघू आता, इथे कुठे दिसत नाही आहे. हां ना, आतल्या इकडे ना त्या साईडला होती.
आपलं अरे मला माहित की तुला माहित.
हळूहळू सावकाश जा.
ते काय ते बघ, ती बघ,
ही बघा गोवेलची वेल तर सापडले, पण त्याला पानच नाही आहेत. हा एकच पान जेवढा मोठा झालेला आहे, म्हणजे कोण ना कोण घेऊन जातं ना. खुडलेले आहेत पानं, आहेत पानं मोठी आहेत.
ते बघ किती आहे आहेत पानं.
काठी बघ हातामध्ये.
मच्छर आहे, डोंगले आहे.
डोंगले आहेत. हां डोंगले आहेत. तिकडे खालती जाऊया, खालच्या साईडला, डॅमच्या खालच्या साईडला होतं ना तिकडे.
तर तिथे पण बघूया नंतर, इथे बघूया ऊन आलं की. चल पहिला खालती बघू बघूया.
हां चला खालच्या साईडला बघतो. कसं हे सगळं जंगल आहे ना, त्याच्यामध्ये रिस्की वाटतं जाणं आतमध्ये. बाहेरच्या साईडला कुठं दिसली तर ठीक आहे. अहो इथे पण दिसते पानं. हे कुठले पानं आहेत बघ ह्या साईडला.
कुठे
अहो इथे इथे बघ.
ती काय मोरिंगा ती
काठी पडले. नाही ना, वेगळीच आहे ना.
मोरिंगची पानं आता मी मला माहिती आहे बरोबर.
हां तेच. हां पाऊस जोरात आला, सगळं भिजायला होईल. आणले छत्री, एकच आणले, पण ऊन कसं आलं ना, त्याला इकडनं चाललो आता.
हम्म.
रॉनी आहे ना आपला, रॉनी, रॉनीच्या घराच्या इकडनं. वाघ्या शेरू दोघांना पण बांधून ठेवलं घरामध्ये, नाही तर मागे मागे ना आले असते. आणि ते आले का मग ते रॉनीबरोबर ना भांडण करतात म्हणून. बापरे, आज किती दिवसांनी ऊन दिसतंय ना. बघू इथे आहे का, शोधावं लागेल, खूप शोधावं लागतं. कोण आहे? अक्षयची मम्मी आहे बाहेर, सगळी कामाला गेली.
नाही,
हा
हे बघ कशी पिकली, तुला काय कळत.
फणस ना, हे बघा फणस.
हे बघ पडून घाण बाई ते.
हां कापा आहे काय?
हा बर काय
हे बघ, हे आता पावसात असे खाली पडतात, कोण खातंय.
पडून घाण बीत झालं. गुरं खातात तुम्ही.
हम्म.
आता गुरं पण नाही खाणार.
हां तेच. हां गुरांना तर चारा भरपूर आहे, मग कशाला कोण खातंय. ते इथे खाली उतरूया. इथे खालच्या साईडला ना आहेत एक दोन वेली, बघू आपलं मिळालं तर आपलं नशीब. अक्षयची मम्मी नाही वाटतं घरात.
पाण्याला गेले ह्याला कपडे धुवायला वगैरे गेले.
हम्म. मी चप्पल मग स्लीपर घातले, पाय घसरणार नाही ना.
मी पण तो स्लीपर घातला तर नाही तिथं.
चप्पल काढू हातामध्ये.
नाही काय गरज नाही आता, एवढं काय अजून बुळबुळीत नाही. ते दगडाच्या दगडाच्या हिशोबाने
चला हे आहे ना, जरा जरा खाली उतरायचे आता मला.
हिरवळ चिखल बिखल नको काय घातलं.
हे बघा कसं हे आहे, बघत बघत जरा उतरावं लागेल. हे बघा, तर इतकं हे आम्ही ना उतरून खाली आलेलो आहोत. हां थोडंसं रिस्की होतं, कारण पाय वगैरे घसरायचे पण चान्स असतात ना पावसात, त्याच्यामुळे. आणि हे बघा, हे असं आजूबाजूला सगळं रान आहे. कुणालचे बाबा गेलेत खाली उतरून, आता मला इतकं उतरायचं आहे. इकडनं थोडंसं सो रस्ता की नाही सोपा आहे, म्हणून मी आता तुमच्याशी बोलते. पाऊस पण आला आहे आणि ते सगळीकडे पाणीसुद्धा भरलेलं दिसतंय मला समोर. डॅम आहे ना त्या साईडला आहे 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 वेल बघा, सापडली सापडली वेल. हा एक मिनटं आली मी. हा हां
काम पूर्ण नाही झालं काय म्हणून
सापडली वेल? <laughs>
शोधून शोधून भेटली आहे, शोधायला लागेल आपल्याला.
पानं आहेत का भरपूर?
भरपूर अशी नाही.
दहा बारा पानं भेटली तरी भरपूर झालं, आपल्याला काय जास्त नको आहे. चला इकडे जाऊया आतमध्ये.
चालते आहे तुला कुठे येशील बघत या ये.
हां हां
सुंदर गोवेल सांगली किती आहेत? पाच पाच पानं आहेत.
बस झाले सहा पाच सहा पानं. वड्या खूप छान लागतात ना. बघू दे कुठे जरा वर कर ना वेल.
ही बघ, ही वर यायला लागली.
हां मोठी आहेत पानं.
ही पानं बघ कशी असतात, चांगली आहेत ती.
पानं मोठी असेल तर सगळ्यात बेस्ट आहे मग. <laughs> म्हणजे आपल्याला पाच सहा जरी मिळाली ना तरी खूप झालं मग. काय नाही, ते साधी सिंपल वेलच असते हो. जशा बाकीच्या वेली असतात ना तशीच वेल असते. फक्त इतकंच की ह्याचं पानं थोडीशी वेगळी असतात, त्याचा रंग बघून आपल्याला लगेच माहिती पडतं. बघू दे एक पान दे. ते मगाशी तिकडे दाखवलं आहे तरी पण हे बघा.
सुगंध आला बघ या पानाचा.
बघा कसं आहे ते. आता हे थोडंसं हिरवं असं लालसर दिसतंय. काही काही पानं ना पूर्ण लाल पण असतात. हां आहे इथे पूर्ण लाल आहे का पान?
ना
हां पण पटकन ना आपल्याला ओळखायला येतात. हां असं काही वाटत नाही.
ती अशी वर चालली, अजून आली आली नाही वर.
हां पकड पकडून राहतात.
असं शोधायला लागतोय भाई, जंगल जंगल पता चला है. तर ती कसली कसली दुसरी पानं असतात ती घ्यायची नाही.
हां नाही ते फरक माहिती पडतो ना आपल्याला, असं आहे ते.
वर कुठं आहे का बघ,
चला आता जरा शोधतो आम्ही, इथे कुठे मिळतं का बघते.
हाच बघ वर आहे. धर धर, मोठी आहे, धर
हाय हाय थांबा, दे दे माझ्याकडे दे.
मोठी आहे, बघितली चांगली आहे म्हणून बोललो जरा वर नजर मार.
सावकाश जा वरती. नाही नाही ते बघा दिसतात मागच्या साईडला बघा आहेत ते. तिथे एक अजून एक वेल सापडली आपल्याला. तर काही काही ज्या रानभाज्या असतात ना त्यांच्याबद्दल मी थोडंसं बोलते. शोधायला खूप वेळ जातो, म्हणजे अगदी रानावनामध्ये भटकून भटकून त्या आपल्याला शोधायला लागतात. जसं की शेवळा आहे, अकूर आहे आणि म्हणजे अशा भरपूर दुर्मिळ म्हणेन मी त्या रानभाज्या. म्हणजे रानावनामध्ये भे म्हणजे भ भटकल्याशिवाय त्या मिळतच नाही. आणि त्याच्यामुळे त्या भाज्या बघा थोड्याशा महाग असतात. तुम्ही जर का मार्केटमध्ये गेलात विकत घ्यायला तर आपल्या आदिवासी ताई वगैरे बघा असतात ना विकायला बसलेल्या असतात आणि खूप महाग विकतात त्या. त्याच्यामागे हेच कारण आहे की खूप असं रानावनामध्ये भटकून त्यांना सगळं जमवावं लागतं. आता आम्ही प्रत्यक्ष शोधतो त्याच्यामुळे आम्हाला ही गोष्ट <laughs> माहिती आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं महाग बघा मिळतात त्या भाज्या, असं आहे ते.
ठीक आहे, हे बघ लाल आहे पान, ती पानं लाल आहे.
मिळाल्या? हां मिळाले, पानं मिळालेली आहेत. आणि टाकळा वगैरे आहे ना, समजा टाकळा आहे किंवा अजून काय म्हणते मी कुरडू वगैरे, भारंग वगैरे, ह्या भाज्या कशा म्हणजे मिळतात पण त्या एका ठिकाणी मिळतात. त्याच्यामुळे थोडंसं स्वस्त जरी मिळाला तरी पण ठीक आहे. पण बाकीच्या ज्या इतर असतात ना वेली वगैरे असतात ना प्रकार खूप शोधायला लागतात, त्याच्यामुळे त्या थोड्याशा महाग असतात असं. त्याच्यामुळे त्यांचे पण कष्ट असतात. आहेत अजून.
ही बघा, ही पूर्ण लाल रंगाची पानं आहेत ना. ही आहे निसर्गाची किमया. काढा पानं सगळे. <laughs>
मस्त पानं थोडी मोठी होती.
हां, आणि वेल पण बघा जवळ आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला पटकन असं कॅप्चर करून दाखवू शकते, नाहीतर जंगलामध्ये असतात ह्या वेली. ह्याची की नाही भाजीसुद्धा बनते, हा. वड्या, भाजी, आपण काही पण ह्याचं करू शकतो असं. बघा कसे वेल वर गेले.
तिला आसरा भेटला ना, छान मोठी झाली ती.
हां, छान आसरा भेटलाय.
कोण आलेलं नाही शोधायला वाटतं,
हम्म. ते का जवळजवळचे काढतात ना, कोणाला हवं असेल तर जवळजवळचे शोधतात, एवढा लांब कोण येते.
म्हणून ते नसतं.
आपण आता किती लांब आलोय बघ शोधत शोधत.
आपल्याला खायचीच होती ना, मग काय करायचं.
हां, <laughs> चवीला एकदम भारी लागतात ना ह्या.
त्या पोराला पण आवडतात.
हो, ही बघा किती पानं आता सापडली. आम्हाला अगोदर वाटलं की नाही आता हे घराच्या बाहेर तर पडलंय, पण म्हटलं सापडणार नाही पानं, पण बघा शोधल्यावरती सापडलेले आहेत. बराच वेळ शोधून आता ही पानं सापडलेत. आता आपण तिकडे ना डॅमजवळ जाऊया, तिथे जाऊया डॅमजवळ.
कुठपर्यंत यायला लागलं, कुठपर्यंत यायला लागलं बघ.
हां, तुम्हाला जरा दाखवते डॅमचं पण. इथे पण टाकळा वगैरे बघा आहे. बघा जाता जाता हा बघा टाकळा इथे रुजलेला आहे. ह्या साईडला की नाही टाकळा भरपूर असतो, पण टाकळा कसा आपल्या आड्यामध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही ते यायची गरज बसत नाही. इथे भरपूर टाकळा वगैरे आहे ना.
हम्म.
हम्म.
टाकळा खूप भरतो इथे.
झऱ्याचा आवाज घ्या. आता हे नै नैसर्गिक झरे छोटे छोटे, त्याचा आवाज घ्या तुम्ही.
ते बारके बारके घर आहेत, बारीक बारीक घर आहेत.
हम्म.
पाण्याची वाट होते ना भरपूर.
हम्म. आमचे गाव की नाही खूप सुंदर आहे हो, खूप सुंदर आहे. तुम्ही जर का जुने व्हिडिओ बघितलात ना, सगळ्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे तुमच्याशी. जेव्हा मी नवीन नवीन आले ना त्यावेळेस. हा बघा जरा पाण्याचा <laughs> बघा कसा येतोय ना.
पाणी बघ आणि ये इकडे, खाली तर स्लीपर हातात घे,
आली आली. हां, हे का झऱ्याचं पाणी सगळं वाहून येतं ना बघा.
ऐकलं का?
हां,
हळू ये, नाही तर पाणी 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 तर स्लीपर पाण्यात हे घे.
नाही नाही हळू येते. हे कसं पाणी वाहतंय. आणि हे समोर डॅम. <laughs> बघा घरी आल्यानंतर वाघ्या काय बेटा, काय बेटा, दोघांना बांधून ठेवली होती म्हणून बरं झालं, नाहीतर सगळं रान त्यांनी उधळून लावलं असतं. त्याच्यामुळे त्यांना दोघांना नेलं नाही. मस्ती करतात, चिखलात लोळून येतात म्हणून.
हा बघा इमोशनल ब्लॅकमेल. हे असं तोंड पाडून बसायचं, मग त्यांना माहिती असतं मग आता आपल्याला सोडणार. आता एकाला सोडते, शेरूला सोडते, वाघ्याला थोड्या वेळाने. हां हा बाबू, काय खाऊन पिऊन झालंय मगाशी, हां तरी पण तोंड तुमची अशी का पडलेली? फिरायला जायचंय, फिरायला जायचंय. शेरूला सोडूया. शेरू मग तोंड वाईट करून बसलंय ना, मग नंतर तुला. Good boy. चल शेरू, सोडू सोडू. बघा कशी शेपटी आता हलायला लागल्या सोडू बोलल्यावरती. जाम लबाड आहेत दोघं जण. साकळ्या दोन्ही पण तोडून टाकलेल्या आहेत. असे लबाड आहेत बोके आपले. जा जा बाहेर फिरून या, मग नंतरला वाघ्याला. माझी वाघी शहाणी आहे. Good boy, good boy. हां जा जा खेळून ये जा पटकन. चला आता घरी आल्यानंतर वड्या करायची तयारी. तुम्हाला सगळ्यात आधी आता ही पानं दाखवते हां. बघा दोन पानं, एकाच वेलीची दोन पानं. रंग बघा, एक कसा हिरवा, थोडासा लालसर, आणि हा बघा हा पूर्ण लाल. ह्याला गोवेलची पानं म्हणतात. म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला नाव पण सांगते मी. आता धुवून वगैरे स्वच्छ घेतलेले आहेत. आता वड्या करूया ह्याच्या. ह्याची भाजीसुद्धा बनते आणि वड्यासुद्धा बनतात. तर मी वड्याच करणार आहे. म्हटलं भाजी पुढच्या वेळेस पुन्हा आपण जाऊ ना शोधायला, त्यावेळेस बनवू मग. किती छान पानं, रंग किती छान वाटतो ना हा बघा, डार्क गुलाबी रंग असतो ना तसा रंग आहे हा. आता वड्यांची तयारी करूया. ही पानं ना मी चिरून घेते पटापट आणि काय काय साहित्य सगळं तुम्हाला दाखवते. अजिबात खाज वगैरे काही नसते ह्या पानांना. नॉर्मल आपली पालेभाजी कशी तशीच ही पानं असतात. त्याच्यामुळे तुम्हाला तर माहितीच असेल, पण नसेल कोणाला माहिती, त्याच्यामुळे मी हे थोडंसं सांगते तुम्हाला. तर हे बघा आता चिरून घेतलेलं आहे. आता पटापट साहित्य तुम्हाला दाखवते. आपल्या घरामध्ये जी पिठं आहेत ना ती सगळी पिठं घेते मी. आता इथे सगळ्यात आधी चण्याचं पीठ घेतलं आहे. चण्याच्या पिठाचं प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे अंदाजाने, सगळं अंदाजाने असतं माझं. परफेक्ट मा म्हणजे माप असं काही नाही, अंदाजाने बरोबर माहीत पडतं. आता हे कुळथाचं पीठ घेतलं आहे, हे समजा ना पाऊण वाटी घेतलेले मी अंदाजाने. हा रवा घेतला आहे पाऊण वाटी. आणि हे बघा हे मिक्स भाकरीचं पीठ. मागे तुम्हाला ह्या पिठाबद्दल पण बघा म्हणजे दाखवलं होतं, एक तीन चार धान्यावर मिक्स करून हे पीठ तयार केलेलं आहे. आता सर्व मसाले भरपूर असे तीळ, गरम मसाला, तिखट मसाला. आता हा तिखट मसाला जो आपण बनवला बघा तिखट मसाला घरी, त्याचं ते जाडसर कूट उरला होता ना, तोच मी इथे टाकलेला आहे. हळद, परत जिरं, मीठ आणि आलं लसूण मिरची ह्याची बघा पेस्ट. आणि सगळ्यात शेवटी सिक्रेट वड्यांमधलं साखर, एक चमचाभर साखर जरूर टाकायची, चवीला एकदम भारी बनतात वड्या. आणि सगळ्यात शेवटी थोडंसं तेल. आता इथे मी ना चाळणीला पण बघा तेल लावून घेतले, म्हणजे एकदा आपले हात पिठाचे झाले का पुन्हा मग हात धुवायला नको म्हणून आधीच करून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि गरजेप्रमाणे लागेल तसं पाणी घालून आपल्याला आता हे की नाही मळून घ्यायचं आहे छानपैकी. वड्या आपण कोथिंबीरच्या वड्यावर बनवतो ना त्याच पद्धतीने सगळं करायचं आहे, वेगळं असं काही नाही आहे. पण असं मिक्स पीठ टाकून तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बेसनच पाहिजे असं गरजेचं नाही आहे, तांदळाचं पीठ असेल ना ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आता तांदळाचं पीठ माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी वापर नाही केला आहे, त्याच्याऐवजी मी रव्याचा वापर केला आहे, क्रिस्पी व्हायला पाहिजे ना म्हणून असं. चला आता मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता ह्यात पाणी घालते. बघा पीठ पण परफेक्ट वाटते, बरोबर झाले पीठ. आपण अंदाजाने घेतो ना तेच बरोबर असतं. तेव्हा छान असं मिक्स करून बघा झालेलं आहे. आता लहान लहान गोळे करून घेतलेत आणि असे लांब लांब असे रोल करून घ्यायचे. जरा ना चांगलं असं मळून घेते, म्हणजे तुटायला नको ना वडी, म्हणून छान असं जरा मळून घेतलं का वडी पण आपली छान होते. मग आता थोडंसं हाताला तेल, कढईमध्ये पाणी घातलं आहे, त्या स्टँड ठेवला आहे मी. आता ही जी चाळण आहे त्याच्यावर ठेवते आणि वीस मिनटं आपल्याला स्लो गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. पाण्याला बघा छान अशी आता उकळी आलेली आहे. आता मी गॅस आहे ना स्लो करते इथे. वीस मिनटं आपण शिजून घेऊया. तर ह्या बघा वड्या मस्त अशा आपल्या उकडून झालेल्या आहेत. रोल रोल आता मी त्याच्या वड्या पाडते आणि थंड पण करून घेतल्या. एकीकडे तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. मग तळून घेणार आहे. तळून पण छान लागतात किंवा तव्यावरती आपण शेकतो ना तशा पण छान लागतात. हे बघा कशा मस्त कट करून घेते.
लय हुशार होती वकील मस्त होता, अशी वकील पण जास्त.
हां ना, छान. पटकन फ्राय करून घेऊया आपण कटिंग करून. आता हे कसे स्टोअर करून पण आपण ठेवू शकतो. आता हे बघा जास्त तुम्हाला दिसतंय ना, आता एखाद दोन रोल आपण स्टोअर करून डब्यात जरी ठेवले ना तरी पण आठ आठ दिवस अजिबात खराब वगैरे होत नाही. उकडून ठेवायच्या, छान राहतात. त्याच्यामुळे आता ह्या वड्या ज्या आहेत त्या वरच्या वर आता बनवल्या जातील आमच्याकडे. जेव्हा जेव्हा पानं मिळणार ना तेव्हा तेव्हा ह्या वड्यांचं काम आपलं चालू राहणार असं आहे. बघा, तेल आता मस्त असं गरम झालं आहे, जास्त ग-, कडक नाही केलं तेल. आणि गॅससुद्धा मी आहे ना असा मीडियम ठेवलेला आहे. आणि आता फ्राय करून घेऊया. फोडणीच्या पण छान होते ना, फोडणीच्या पण तुम्हाला मागे दाखव ना, राई जिरं तीळ टाकायचे, कढीपत्ता टाकायचा भरपूर, मस्त होतात. खरपूस अशा मस्त अशा फ्राय करून झालेल्या आहेत. आता या काढून घेते आणि अशाच पद्धतीने सगळ्या की नाही फ्राय करून घेते. गॅस जरा मीडियम.
हो, मस्त आहे, मस्त आहे. तुला ना मस्त आवाज येतो, कुरकुर आवाज येतो.
त्याला दे जराशी दे, त्याला जराशी दे थोडीशी. ए त्या पानात घ्या काढून, ऐकलं का?
हवी आहे.
हा बघा पाऊस पण बाहेर पडतोय आणि अशा जोरदार पावसामध्ये या मस्त अशा गरमागरम फ्राय केलेल्या वड्या.
हम्म, मस्त मस्त.
हा घे ना नवीनवाला सॉस, तो नसेल निघत तर.
वा वा.
मस्त अशा गोवेलच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि आता सगळेजण बघा नाश्ता करून घेत आहेत. आपल्या शेरूला पण हव्या आहेत ना.
अरे ज्यांना पण ज्यांना पण शक्य होईल त्यांनी ती पानं खाणं कुठली त्यांनी खावा. मी माझं मत आहे.
कुठे भेटणार आता शहरामध्ये, विकतच मिळणार ना,
शहरामध्ये विकत पण नाही भेटत. नाही, गोविंदची पानं नाही भेटत ना, सगळीकडे नाही मिळत.
नाही मिळत, सगळीकडेच नाही मिळत ना. पण गावच्या ठिकाणी तुम्हाला मिळाले ना, पण खूप शोधावे लागतात.
गावीच भेटत
हो, ही वेल ना खूप शोधावी लागते. आता आम्ही पण शोधून शोधून ती पानं आणलेली आहेत.
गोविंद पानं. आता पूर्वी आपल्याला आपण नवीन आलो तेव्हा आपल्याला माहिती नव्हतं इकडे.
नव्हतं माहिती. हां
आता आपल्याला माहिती पडलं तर आपण शोधून आणतो ते.
हां आम्ही जातो शोधायला, असं आहे ते. तर चला मग आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
शेरूला पण द्या. शेरू तुला हवंय तर मी देते, चल.